Manraj Pratishthan आणि समाज Kalyan जनसेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने Kalyan पूर्व येथे मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. मनराज प्रतिष्ठानचे हे 442वे मोफत आरोग्य शिबिर असून या आरोग्य शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला आहे. या आरोग्य शिबिरामध्ये एकूण 102 नागरिकांची आरोग्य तपासणी करून घेतली आहे. यामध्ये 29 वरिष्ठ नागरिकांचे मोफत नेत्र तपासणी करण्यात येऊन त्यांना मोफत चष्म्यांचे वाटप करण्यात आले. तसेच 16 जणांची रक्त तपासणी, थायरॉईड तपासणी करण्यात आली. या शिबिराच्या निमित्ताने समाज Kalyan जनसेवा प्रतिष्ठानचे ज्ञानेश्वर पावडे आणि मनीषा पावडे यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी यांचा जाहीर सन्मान करण्यात आला. आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी डॉक्टर नमन अग्रवाल, जालिंदर साळवी, श्रीमती पांचाळ यांनी महत्त्वाची जबाबदारी पार पाडली. नागरिकांच्या आरोग्यसेवेसाठी सातत्याने राबवण्यात येणाऱ्या अशा उपक्रमाचे सर्व स्तरातून आता कौतुक होत आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.